नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सीमा ही रमाला म्हणते की शांत हो बाळा, तू टेन्शन घेऊ नकोस. तर Rama म्हणते की आई, जर आज मी गप्प बसले असते तेव्हा लगेच जान्हवी म्हणते की हो Rama, आज जे काही केलेस ना तू ते योग्यच केलेस. त्या सनीला तू चांगली अद्दल घडवली, त्यामुळे अशा लोकांना तर चांगली मारलेच पाहिजे. त्यावर सीमा म्हणते की हो जान्हवी, अगं तू अगदी बरोबर बोलते. आणि रमाला म्हणते की तू काळजी करू नकोस, सगळं काही अगदी ठीक होईल. आणि समोर देवाला हात जोडून म्हणते की देव आहे ना आपल्या पाठीशी. तेव्हा रमाला आणखीन खूप मोठा आधार मिळतो. त्यानंतर इकडे काका आणि अभि जेथे राहायला आलेले असतात तर तेथे चहा घेत असतात. अभि मात्र चहा घेता घेता इकडे तिकडे डोकावत ऐरेझऱ्या मारत असतो. तेव्हा काका म्हणतात की अरे अभि, काय झाले, काय बघतोस इतका? तेव्हा अभि म्हणतो की काही नाही, अर्थाची झोप वगैरे झाली असेल ना, ती उठली तर नसेल ना, ते बघतो. तेव्हा अभि मात्र विचार करून काकांना विचारतो की अहो बाबा, ह्या नलिनी काकू तशा तर खूप छान आहेत, चांगल्या सुद्धा आहेत, मग केव्हा आणि कुठे तुमची ओळख झाली त्यांच्याबरोबर? तेव्हा काका सांगतात की जेव्हा ते टेकडीचे आंदोलन झाले होते ते आठवते का? मग त्या आंदोलनाच्या वेळीच माझी आणि नलिनीची भेट झाली. तेव्हा अभि म्हणतो की बाबा अहो, चांगली माणसं भेटायला सुद्धा नशीब लागते. हेच बघा की त्यांच्यासाठी तुम्ही ओळखीचे आहात, पण मी आणि अर्था नाहीत, आम्ही त्यांच्या ओळखीच्या नाही, तरी सुद्धा त्यांनी अर्थाला इतक्या प्रेमाने भरवलं आणि मगाशी तर इतकी छान अंगाई गाऊन त्यांनी अर्थाला झोपवले सुद्धा. काही गोष्टी बाबा स्त्रियांनाच जमू शकतात, पुरुषांना नाही. तेव्हा काका म्हणतात की हो अगदी खरं आहे अभि तुझे. तेव्हा अभि विचार करून बाबांना विचारतो की अहो बाबा, पण या अगोदर तुम्ही मला नलिनी काकूंबद्दल कधी काही सांगितले नव्हते. तेव्हा काका म्हणतात की अरे तू तरी कुठे मला रेवाबद्दल सांगितले होते, पण मी सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण घरात इतक्या घटना घडत होत्या, मग अशा परिस्थितीत मी सुद्धा असा स्वार्थी विचार करायचा ते मला योग्य वाटले नाही. तर अभि विचारतो की म्हणजे तुमची नुसती ओळख नाही त्या पलीकडे? तेव्हा काका म्हणतात की नाही रे अभि, खूप चांगली मैत्रीण आहे ती माझी, आम्ही भेटलो, त्यानंतर आमच्या भेटीगाठी वाढल्या, गप्पा मारायला सुरुवात झाली आणि त्यानंतर आमचे विचार जुळले, त्या पलीकडे काही नाही. तेव्हा अभि मात्र जीभ रेटून म्हणतो बाबा तुमचे त्या पलीकडे जरी काही विचार असतील तरी त्यासाठी माझी काही हरकत नाही आणि सॉरी सुद्धा, कारण मी जर खूप डायरेक्ट बोलत असेल तर. बाबा जेव्हा घरी होते तेव्हा मी तुम्हाला पाहिले होते त्या घरी, तेव्हा तुम्ही एकटे पडले होतात आणि बाबा मी असा व्यक्ती आहे की मी कधी तुमच्याकडे लक्ष दिले नाही, म्हणून अभिला त्याचे खूप वाईट वाटते, त्याच्या डोळ्यात सुद्धा पाणी येत असते आणि तरी सुद्धा तो जर तुम्हाला एखादी व्यक्ती दिसत असेल, ती तुमच्याकडे लक्ष देत असेल आणि तिच्याबद्दल तुमच्या मनात जर काही विचार असतील तेव्हा काका खाली बघतात. अभि पुन्हा विचारतो की बाबा, तर काका म्हणतात की नाही रे अभि, उगाच असे नको ते इमले बांधू नकोस आणि तसे त्यासाठी माझे वय सुद्धा नाही. तेव्हा अभि म्हणतो की अहो बाबा, यात वयाचा काय संबंध आहे आणि मी तशा अशा अर्थाने नाही म्हणत. बाबा मला माहिती आहे की तुम्हाला जोडीदाराची गरज आहे, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, अशी माझी गत झाली आणि बाबा आत्ता मला जाणवायला लागले तुमचं दुःख आणि बाबा आई गेल्यापासून तुम्हीच तर केले, माझं आणि आद्याचं सर्व काही तुम्हीच केले आणि खरंच मी कधीही तुमच्या सोबत सोबतीला नव्हतो, तुमच्या बाजूने सुद्धा नव्हतो, त्याबद्दल सॉरी. पण आत्ता जर तुम्हाला एक व्यक्ती दिसत असेल की जी आयुष्यात तुमच्या सोबत असू शकते तर बाबा मी तुम्हाला प्रॉमिस करतो की त्यावेळेस मी तुमच्या बाजूने असेल. हे सर्व सांगताना अभिच्या डोळ्यात मात्र खूप पाणी येत असते. तेव्हा काका म्हणतात की अरे बाळा काही नाही आणि अभिच्या डोळ्यातील पाणी पुसतात. त्यानंतर इकडे आनंद आणि Akshay बाहेर येतात. तर Rama त्यांना विचारते की काय अर्थ कशी आहे पण, तेव्हा आनंद म्हणतो की हे बघ, माझं त्या दोघांशी बोलणं झालं, ते एकदम सुखरूप आणि सेफ आहेत आणि आपली अर्थ सुद्धा अगदी व्यवस्थित आहे. पण एकंदरीत मला त्यांच्याशी फोनवर बोलताना जाणवले की मला नाही वाटत ते दोघे परत घरी येतील म्हणून. ते ऐकून तर सीमा म्हणते की काय, बाकी सर्वांना खूप वाईट वाटते पण मयुरी मात्र तिला खूप आनंद होतो. ती तर म्हणते बरेच आहे, ते जिथे कुठे असतील तर ते सुखात असतील, तसेही घरातील अडगळ कमीच झाली. तेव्हा मयुरीच्या या बोलण्याचा सर्वांना राग येत असतो. आनंद म्हणतो की आई काय बोलते सी, तेव्हा सीमा विचारते की काय ग मयुरी काय बोलते हे सर्व, जरा शांत हो. तर मयुरी कुठे शांत बसणारी असते, ती म्हणते की आई तसेही त्या दोघांना गुड फॉर नथिंग होते आणि सो प्लीज. तेव्हा लगेच Akshay म्हणतो की ते दोघे तुझ्याबद्दल असेच बोलू शकतात. तेव्हा मयुरी म्हणते की हो का, मग बोलून दे त्यांना, तशीही मी तुम्हाला जडच झालेली आहे. तेव्हा मयुरी तर खूप वैतागते आणि रागावून आतमध्ये निघून जाते. तेव्हा सीमाला तर टेन्शन येते. तर आनंद म्हणतो की आई तू इतके टेन्शन घेऊ नकोस, आम्ही त्यांच्याशी बोलतो आणि त्यांना परत घरी सुद्धा घेऊन येऊ. आता इतक्या रात्री त्यांना शोधाशोध धावपळ करायची गरज नाही. आणि या सर्व गडबडीत आई माझी तब्येत सुद्धा खराब झाली, एकतर मला झोप नाही. तर सीमा म्हणते की अरे पण ते आहेत तरी कुठे? तर आनंद म्हणतो की ते आपले काका आहेत ना, त्यांच्या ओळखीच्या कोणीतरी मॅडम आहेत, म्हणजे कोणीतरी त्या चळवळीतील ऍक्टिव्हिस्ट आहेत, त्यांच्या घरी ते राहतात, तिकडे ते सुखरूप सुद्धा आहेत. तर सीमा म्हणते की काय. त्यानंतर Rama ही आपले झोपण्याचे अंथरूण करत असते आणि तेवढ्यात Akshay सुद्धा आपला सर्व झोपण्याचे अंथरूण बाहेर घेऊन येतो आणि रमाकडे बघत तो सोफ्यावर मस्त झोपण्याची तयारी करत असतो. तर Rama तेथे येते आणि म्हणते की thank you, तुम्ही आज माझ्यासाठी जे काही केलेस. तर Akshay लगेच म्हणतो की ठीक ठीक आहे, खरं तर इतके माझे आभार मानण्याची काही गरज नाही आणि तुला तर खरं माझ्या मदतीची गरजच नव्हती, तू स्वतःसाठी फाईट करू शकते. तर Rama म्हणते की अहो तरी सुद्धा तुम्ही फक्त फोनवर आवाज ऐकला आणि लगेच इकडे धावत आले आणि त्या माणसाला घराच्या बाहेर काढण्याचा निर्णय सुद्धा घेतला, त्याबद्दल खरंच thank you. आणि आता तुम्हाला असे सोफ्यावर झोपण्याची गरज नाही, तुम्ही तुमच्या रूममध्ये जाऊन झोपू शकता, उगाच असे अवघडून झोपू नका कारण तुमचा भाऊ आता इथे नाही. तेव्हा Akshay म्हणतो की अगं छे छे, त्यामुळे मी इकडे नाही झोपत, मी आणि रेवा मॅडमने ते घरामध्ये दुरुस्त करण्याचे काम काढले ना व्यवस्थित, त्यामुळे सर्व पसारा असल्यामुळे मी इकडे झोपतो. तेव्हा Rama म्हणते की काही का असेना पण आता तुम्ही खोलीत जाऊन झोपा. तेव्हा Akshay म्हणतो की हो ॲक्च्युली, आणि तसेही ते झोपून झोपून माझी पाठसुद्धा दुखायला लागली, त्यामुळे मी जरा आतमध्ये जाऊन झोपतो. म्हणून तो परत आपले झोपण्याचे कपडे घेतो आणि रूममध्ये झोपायला निघून जातो. तेव्हा लगेच सीमा बाहेर येते आणि रमाला बघून विचारते की काय गे Rama, इकडे काय करत होतीस, काय झाले, तू इथे अशी का उभी आहेस? तेव्हा Rama म्हणते की आई काही नाही, झोपायला जात होते. तेव्हा सीमा म्हणते की अगं मी काय म्हणते, अगं किती दिवस झाले तू खाली झोपते, त्यामुळे आता तू खाली झोपू नकोस, इथे सोफ्यावर झोप ना, आई नाही इथे, तू झोपू शकते इथे. तेव्हा Rama म्हणते की आई पण तुम्हाला असे का वाटत नाही की यांना काही गोष्टी आठवतात म्हणून, काही गोष्टी त्यांच्या लक्षात आहे, त्यांना सगळं आठवतंय. तेव्हा सीमा म्हणते की अगं नाही, आणि तुला असे का वाटते, अगं मी सांगते तुला की त्याला काहीच आठवत नाही. तर Rama म्हणते की मग मला असे का वाटते की त्यांना काहीतरी आठवते म्हणून. आणि कधी कधी ती माझ्याशी असे वागतात की आम्ही नवरा बायको असताना जेव्हा ते हक्काने वागत होते तसे कधी कधी ते माझ्याबरोबर तसे नवऱ्याच्या हक्काने वागतात आणि कधीतरी माझ्याबरोबर भांडतात. परत घरातील माझ्याबद्दल कोणी काही बोलले तर माझी बाजू घेऊन ते घरातल्यांशी भांडतात सुद्धा आणि परत काहीतरी कारण काढतात आणि माझ्याशी भांडत असतात. मला असे वाटते की बहुतेक त्यांना काहीतरी आठवते अगदी थोडं थोडं, आणि त्या गोष्टी ते आठवण्याचा प्रयत्न करतात पण त्याबद्दल ते आपल्याला काही सांगत नाही, त्यांचे त्यांचेच सुरू असते. थोडंसं माझ्या लक्षात येते की त्यांना थोडंसं काहीतरी आठवते किंवा सगळेच आठवते हे माझ्या पूर्णपणे लक्षात येते. तेव्हा सीमा म्हणते की अगं नाही, त्याला खरंच काही आठवत नाही म्हणून तो असा वागतो, पण तू त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस. आणि त्या सनीचं म्हणशील तर तो चांगला मुलगा नव्हताच, त्यामुळे तू त्या सनीला विसर आता, ते झाले आता, ते संपले, तो आता तुला त्रास नाही देऊ शकत. आणि बाळा हे बघ, Akshay ची जर स्मृती परत नाही आली तर तू काय करशील? नाही ना तू आयुष्यभर राहू शकणार, म्हणून मी म्हणते की Akshay ला तू विसरच. आणि ती रेवा सुद्धा तिच्या छत्रछायेखाली तू आयुष्यभर राहणारच का? कशीही तुला वागवेल मग तरी सुद्धा तू तिच्या खालीच राहणार का? तिचे सर्व ऐकूनच घेणार का? त्यामुळे तू Akshay ला विसरून जा आणि आपण तुझ्यासाठी एक कुठे तरी चांगला मुलगा बघून तू त्याच्याबरोबर आयुष्याला सुरुवात कर. परंतु रमाला मात्र या सीमाच्या बोलण्याचा सुद्धा खूप राग येत असतो, परंतु सीमा मात्र हे सर्व मुद्दाम बोलत असते आणि रमाचा हात प्रेमाने जवळ घेत म्हणते की अगं बाळा, तुझी काळजी वाटते म्हणून हे सर्व, मग बघूयात ना आपण तुझ्यासाठी दुसरा मुलगा चांगला एखादा. तेव्हा Rama लगेच आपला हात बाजूला काढून घेते आणि बाजूला होते आणि सीमाला म्हणते की मला असे वाटते की खूप रात्र झाली, त्यामुळे मी आता झोपतेच, तुम्ही सुद्धा झोपा असे बोलून Rama ही आपल्या अंथरुणावर येऊन झोपते. तेव्हा सीमाला मात्र खूप हसू येते. त्यानंतर रात्र होते तर रमाला छान अशी झोप लागते आणि तेवढ्यात Akshay येतो. तो म्हणतो की Rama, अगं Rama उठ लवकर.
तेव्हा Rama म्हणते की काय हो अगं, इतकी छान झोप लागली आणि कशाला उठवता तुम्ही मला, काय झालं ते सांगा. तर Akshay म्हणतो की अगं खूप काही झाले, उठ पटकन, डोळे उघड. Rama उठते आणि Akshay म्हणतो की चल बाहेर चल लवकर. Rama विचारत असते की काय झाले, कारण हे रमाला स्वप्नामध्ये सर्व काही मागचे क्षण आठवत असतात आणि तो रमाच्या हाताला धरून तिला बाहेर घेऊन येतो. Rama विचारत असते की काय झाले, तर Akshay म्हणत असतो की अगं हे बघ काय घडले, चल बाहेर. तेव्हा Rama अक्षयला म्हणत असते की अहो काय आहे, एकतर मला रात्री खूप झोप लागलेली आहे आणि तुम्ही आणखीन जर काही दाखवले तर मी आणखीन घाबरेल, त्यामुळे प्लीज तुम्ही मला घाबरू नका. तेव्हा Akshay म्हणतो की थांब मीच दाखवतो, म्हणून पडद्यामागे रमाच्या हॅपी बर्थडेचे सर्व डेकोरेशन केलेले असते, कारण त्या दिवशी रमाचा वाढदिवस असतो. अक्षयने तिला हॅपी बर्थडे विश केलेले असते, तर रमाला ते सर्व बघून खूपच आनंद होतो. Rama खुश होऊन म्हणते की काय हो तुमच्या लक्षात होते. तेवढ्यात लगेच Akshay समोर जो मस्त एक गुलाबाचे फूल आणि त्याबरोबर एक मस्त बलून्स तो रमाला देतो आणि त्यावर त्याने असे लिहिलेले असते की Rama तुला हॅपी बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा Rama तरी ते तिचे गिफ्ट बघून खूपच खुश होते आणि खरंच ती अक्षयला प्रेमाची मिठी मारते. तेव्हा मात्र Akshay सुद्धा खूप खुश होतो आणि त्यानंतर रमाला जाग येते, कारण हे ती स्वप्न असते आणि स्वप्नातून ती बाहेर येते, कारण अक्षयने मागच्या वर्षी जे तिच्या बर्थडेचे सेलिब्रेशन केलेले असते ते सर्व क्षण तिच्या डोळ्यासमोर येतात. तेव्हा रमाला आत्ता अक्षयला काही आठवत नाही म्हणून खूप वाईट वाटत असते. त्यानंतर इकडे Akshay रूममध्ये सुद्धा जागच असतो आणि तो विचार करत असतो की अगं Akshay एक स्वतःला विसरेल, परंतु Rama तुला कसा विसरेल आणि तुझा वाढदिवस मी कसा विसरेल. अगं तुझा वाढदिवस म्हणजे माझ्यासाठी तो एखाद्या सणासारखा आहे आणि खरं तर नेहमीप्रमाणे मला तुझा वाढदिवस साजरा तर करायचा, रात्री बारा वाजता तुला सरप्राईज द्यायचे, विश सुद्धा करायचे, पण आता हे सर्व इच्छा असून सुद्धा मी नाही करू शकत आणि जर आता सध्या मी ते सर्व केले तर तुला समजेल की माझी स्मृती गेलेली नाही, मी सर्व नाटक करतो ते आणि हे करण्याची मात्र ती काही वेळ नाही, त्यामुळे मी तुला आता खरंच विश नाही करू शकत, पण मी माझ्या भावना सुद्धा ह्या नाही थांबवू शकत, मी स्वतःला नाही रोखू शकत, पण त्यासाठी मला आता नक्की काहीतरी करावे लागेल. म्हणून त्याच्या डोक्यात एक विचार येतो आणि तो म्हणतो की आता ह्या भावना मी माझ्या कागदावर लिहू शकतो आणि तो लगेच तेथील एका कागदावर हॅपी बर्थडे Rama, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा असे लिहितो. तर इकडे Rama सुद्धा विचार करत असते, तिला खूप वाईट वाटते कारण हे माझा वाढदिवस सुद्धा विसरले. मला असे मध्ये मध्ये का वाटते की नक्की यांना काहीतरी थोडं थोडं आठवते, परंतु नाही, नक्कीच यांना अशा कारणावरून नाही आठवत असे वाटते, कारण माझा वाढदिवस विसरले म्हणजे नक्की त्यांना काही आठवत नाही, पण तसे माझ्या मनाला वाटते. म्हणून रमाला खूप वाईट वाटते आणि तिच्या डोळ्यात खूप पाणी येत, ती खूप रडत असते. त्यानंतर इकडे अक्षयने त्या कागदावर हॅपी बर्थडे असे लिहिलेले असते आणि मनाशी म्हणत असतो की अगं Rama, तुला तर अगदी मिठीत घेऊन हॅपी बर्थडे विश करावे असे वाटते, पण मी हे सर्व नाही करू शकत. पण जेव्हा तुला सर्व सत्य कळेल तेव्हा तू हा कागद मेणबत्तीवर धर आणि यावरील अक्षर वाच, तेव्हा तुला कळेल हा तुझा Akshay तुझा वाढदिवस विसरलेला नाही. त्यानंतर इकडे Rama ही सीमाच्या बोलण्याचा विचार करत असते की आई मला जसे म्हणतात की यांच्या आयुष्यातून मी निघून जावे, मग मला सुद्धा असे वाटते की खरंच तसेच करावे, कारण येथे आता रेवाचे राज्य असणार आहे. मी यांना कधी आठवेन माहिती नाही, म्हणून रमाला खूप वाईट वाटत असते. ती खूप रडत सुद्धा असते आणि तेवढ्यात Akshay मागून येतो आणि गुपचूप तो रमाला डोकावून बघत असतो. त्यानंतर सकाळ होते तर Rama मस्त धूप आरती फिरवत असते आणि देवाची पूजा करून इकडे तिकडे मस्त खुश असते. तेव्हा मात्र तेथे Akshay येतो आणि Akshay तिच्याकडे न बघितल्यासारखे करतो, परंतु तेव्हा Rama त्याला पाहते आणि त्याकडे लक्ष देत नाही. तर Akshay तिला म्हणतो की शुभ सकाळ आणि आजची सकाळ खरंच खूप मस्त आहे, हो की नाही? तेव्हा रमाला मात्र ते सर्व ऐकून खूप आनंद होत असतो. तेव्हा Rama विचारते की काय काय आहे असे आज? तेव्हा Akshay म्हणतो की अगं वातावरण बघ की तू किती मस्त आहे, प्रसन्न आहे आणि हे बघ सकाळी लवकर जाग आली, असा छान हसत उठलो, बाहेर बघितले ते वारे सुटलं, फुलं उमललीस, तू इकडे अशी पूजा करते, अगदी असे प्रसन्न वातावरण असल्यासारखे वाटते, म्हणून मी तुला शुभ सकाळ म्हटले. तर Rama म्हणते की अच्छा अच्छा का, म्हणून आजचा दिवस शुभ सकाळ आहे असे का? आणि लगेच तोंड वळवते देवाकडे बघत. तिला खूप वाईट वाटते कारण Akshay तर दुसरेच काहीतरी बोलतो, त्याच्या अजून सुद्धा वाढदिवस लक्षात नाही, म्हणून तिला वाईट वाटते. तेव्हा Akshay मात्र मनात म्हणतो की अहो, wish you many many happy returns of the day Rama, I love you. तेव्हा समोर Rama ही देवाला हात सुद्धा जोडते, परंतु लक्ष मात्र अक्षयकडे वळून बघत असते आणि मनात म्हणते की आज तर माझा वाढदिवस आहे, पण तरी सुद्धा यांच्या लक्षात नाही. आणि तेवढ्यात Akshay तिला म्हणून जातो की आज आठ तारीख आहे ना. हे ऐकल्यानंतर रमाला तर खूपच आनंद होतो. Rama लगेच म्हणते की हो, पण काय आहे आज? तेव्हा Akshay म्हणतो की अगं काही नाही, आज ऑफिसमध्ये एक महत्त्वाची मीटिंग आहे. तेव्हा Rama आणखीनच नाराज होते आणि देवाकडे बघत असते. तर Akshay तिच्याकडे बघत मनात म्हणतो की सॉरी Rama, मी तुला विश नाही करू शकत, कारण तुला माझे सत्य अजून कळायला नको. आणि त्या कागदावर त्याने रमासाठी शुभेच्छा लिहिलेल्या असतात आणि तेवढ्यात रेवा येते. रेवा म्हणते की अरे Akshay, मला तुला काहीतरी दाखवायची, चल ना तू. तेव्हा Akshay म्हणतो अगं मी महत्वाचे काहीतरी काम करतो. तेव्हा रेवा म्हणते की काय रे, तुला संसारापेक्षा महत्वाचे काम दुसरे काही आहे का अजून? आणि काय रे, लग्नानंतर आपली रूम कशी असणार आहे याचे काही याचे काही डिझायनरने प्लॅन पाठवले, ते प्लॅन मला तुला दाखवायचे, चल ना तू. म्हणून ती अक्षयच्या हाताला धरते आणि अक्षयला आतमध्ये घेऊन जाते. तर रमाला हे सर्व बघून खूप वाईट वाटते, तिच्या डोळ्यात सुद्धा पाणी येत असते. तेव्हा Rama देवाला हात जोडते आणि खूप रडत म्हणते की देवा अहो, हे माझं सर्वस्व आहे, माझा अभिमान मान सगळं काही आहे, माझ्या नावापुढे त्यांचे नाव लागले आणि नवीन ओळख सुद्धा आली आणि ती ओळख म्हणून मी या घरात सून म्हणून सुद्धा आले, पण नियतीला ती मान्य नव्हती, सगळं काही बिघडलं. त्यांच्या स्मृतीतून Rama नावाची म्हणजे दोन विण्या नावाची मुलगी त्यांनी नियतीने ही पुसूनच टाकली. आमचं इतकं गोड नातं, सुखाचा संसार हे सर्व ते विसरले. त्यामुळे आता इथे असण्याने माझ्या जीवनाला काही अर्थ राहिलेलाच नाही, म्हणून Rama खूप रडत असते. तेव्हा मात्र हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay ने रमासाठी ज्या कागदावर हॅपी बर्थडे विश केलेले असते तर ते कागद वाऱ्याची झुळूक येऊन रमाजवळ येऊन पडतात आणि Rama तो कागद वाचते. त्यावर हॅपी बर्थडे Rama विश बद्दल असे लिहिलेले असते. तेव्हा ते वाचून तर रमाला खूप आनंद होतो, कारण तिला समजते की Akshay च्या सर्व काही लक्षात आहे, म्हणजे ते काही विसरले नाही, अगदी तिचा वाढदिवस सुद्धा. नंतर रेवा आणि Akshay रूममध्ये असतात तर Rama ही त्या दोघांना डोकावून बघत असते. तर रेवा म्हणते की अरे Akshay थांब, मी फोटोग्राफरला बोलावून घेते, तुझं काय म्हणणं आहे? तर Akshay म्हणतो की हो अगं नक्की बोलव, कारण ह्या बाजूला माझ्या आई आणि माझा जो बोरिंग फोटो आहे तो फोटो काढूयात आणि तेथे आपला फोटो लावूयात. तेव्हा Rama हे सर्व ऐकते आणि एका भिंतीच्या मागे लपते आणि यांचे हे सर्व काय चालले खरंच काहीच कळत नाही, पण हे मला का सांगत नाही की यांना सर्व का आठवते म्हणून, मग हेच जाऊन मी यांना विचारू का असा ती विचार करत असते. आणि रेवा आणि Akshay एकमेकांबरोबर खूप खुश असतात. Akshay हे सर्व तिच्याबरोबर खुश असण्याचे नाटक करत असतो. तेव्हा Rama विचार करत असते की आता काय करू, नक्की यांना सांगू की नको. तेव्हा आता Rama Akshay ला याबद्दल विचारणार का हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.